नमस्कार बाळांनो, आज आपण इयत्ता चौथीमधील गणित भाग पाहणार आहोत. त्यातलं पान क्रमांक 52, पान क्रमांक 52 मधील संख्या लिहा व वाचा. प्रतीके पहा, संख्या लिहा व वाचा. तर पहा, प्रतीके म्हणजे हे चित्र दिलेलं आहे, यावरून आपण संख्या लिहायची आहे. आता पहा, या लाईनला हे दोनच गोल दिलेले आहेत, म्हणजे काय लिहायचं हे पहा, एकक, दशक, शतक, हजार. हे एककाचं घर आहे, हे दशकाचं आहे, हे शतकाचं आहे, हे हजाराचं आहे. मग यामध्ये किती आहेत गोल? 1, 2. मग इथं 2 लिहायचं आहे, शतकाच्या मध्ये 1 लिहायचं आहे, दशकामध्ये 1 लिहायचं आहे आणि एककामध्ये 2 गोल आहेत म्हणून इथं 2 लिहायचं आहे. आता इथं पहा, एकक, दशक, शतक, हजार. तर किती हजार आहेत पाहूया आपण. 1, 2, 3, 4, 5. यांनी 5 गोल दिलेले आहेत म्हणजे हे 5000 झालेलं आहे. हे 5000. आता शतकाचं घर बघूया आपण. शतकाच्या घरामध्ये किती आहेत गोल? 1, 2, 3. तर हे आपण 3 लिहिले. तर दशकाच्या घरामध्ये गोल आहेत का? नाहीत. इथं गोल नाहीत म्हणून आपण लिहायचं आहे 0. एककाच्या घरामध्ये गोल आहेत का? नाही. मग एककाच्या घरामध्ये गोल नाहीत म्हणून इथं पण लिहिणार आपण 0. आता पहा, एकक, दशक, शतक, हजार. हजाराचं घर पाहायचं आपण, किती गोल आहेत मोजूया. 1, 2, 3, 4, 5, म्हणजे हे 5000 झाले. शतकाच्या घरामध्ये किती गोल आहेत? 1, 2, 3, हे 3 गोल. दशकाच्या घरामध्ये 1, 2, तर हे 2 गोल आहेत. एककाच्या घरामध्ये काही सुद्धा नाहीये म्हणून आपण या ठिकाणी लिहिणार आहोत 0. मग संख्या काय तयार झाली? 5320 अशी संख्या तयार होते. या ठिकाणी काय झालेले? 5300. आता या ठिकाणी पाहूया बघा, एकक, एकक, दशक, शतक, हजार. हजाराच्या घरामध्ये किती आहेत? 1, 2. 2 गोल आहेत म्हणून आपण 2 लिहिलं. शतकाच्या घरामध्ये काहीच नाहीये म्हणून लिहायचा 0. दशकाच्या घरामध्ये 1, 2, 3 गोल आहेत म्हणून इथे लिहिले 3. एककाच्या घरामधले गोल पाहूया आपण, 1, 2, 3, 4 म्हणून इथे लिहिले 4. तर संख्या काय तयार झाली? 2034.
आता इथं बघूया हजाराच्या घरामध्ये किती गोल आहेत. 1 2 3 4 5. तर इथं आपण लिहिलं 5. शतकाच्या घरामध्ये एकही गोल नाहीये म्हणून लिहायचं आहे 0. दशकाच्या घरामध्ये सुद्धा काही नाहीये म्हणून इथं लिहायचं 0. आणि एककाच्या घरामध्ये सुद्धा गोल नाहीयेत म्हणून इथं लिहिले 0. मग संख्या काय तयार झाली? 5000. पहा किती सोपं आहे. आता हे पाहूया आपण. हजाराच्या घरातील गोल पहा, 1 2 3 4 5. तर इथं आपण संख्या लिहिणार 5. शतकाच्या घरामध्ये काहीच गोल नाहीयेत म्हणून लिहिले 0. दशकाच्या घरामध्ये पण गोल नाहीयेत म्हणून लिहिले 0. एककाच्या घरामध्ये 1 2 3 गोल आहेत म्हणून इथं लिहिले 3. मग संख्या काय तयार झाली? 5003. तर स्वाध्याय काय तयार झालाय? पान क्रमांक 22 वरील, सॉरी, पान क्रमांक 52 वरील स्वाध्याय. दिलेल्या संख्या अंकात लिहा. आता दिलेल्या संख्या अंकात कशा लिहायच्या पहा. संख्या लिहिण्याची ट्रिक सांगते तुम्हाला. आता संख्या काय लिहिलेली आहे? 4005. तर 4000 म्हणले त्यांनी. हजार म्हणले की पटकन हजाराचं घर धरायचं. 4 हजारामध्ये 4 लिहिलं. त्यानंतर 5 म्हणले म्हणजे नुसतं 5 आहे ते एककामध्ये जाणार 5 किंवा 500 असं काही त्यांनी म्हणलेलं नाही आहे. काय म्हणले? 4005. मग एककाच्या घरात लिहून 5 लिहायचं. त्यामध्ये जे काही 2 घरं शिल्लक राहिलेले आहेत तिथं लिहायचे 0. मग आपली संख्या तयार झाली 4005. आता काय सांगितले पहा, 5017. 5017मध्ये 5000, हजाराचं घर पकडायचं आणि तिथं लिहायचं 5, 5000. त्यानंतर सांगितले 17. 17 म्हणजे इथून एकक दशकात येणार 17. आता इथं काहीच नाहीये म्हणून इथं लिहायचं 0. आपली संख्या तयार झाली 5017. आता पहा 7313. 7000, हजाराचं घर पकडायचं, 7 लिहायचं, 300, शे म्हणजे शतक, इथं लिहिलं 313, 13 हे पुढं लिहायचं. पहा अशा सोप्या पद्धतीनं आपण लिहायचं आहे. आता 8000, 8000 म्हणलेलं आहे तर हजाराच्या घरात लिहिलं आपण 8, पुढं काहीच म्हणलेलं नाही आहे त्यांनी, म्हणून सगळीकडे काय द्यायचं 0. 13 म्हणलं नाही, 700 म्हणलं नाही, 800 म्हणलं नाही, नुसतं 8000 म्हणलंय. 8 लिहायचं हजाराच्या घरात, पुढे 0 देऊन सोडायच्या.
आता पहा पुढे 9999, 9000, 9900, शे म्हटलं की शतकाचं घर 99, हे झालं 99, 9999.